काय सांगाल, महिला मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी झालंय. मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी येतील. काय नेमकं कार्यक्रमात स्वरूप आहे?
आठ तारीख ही महिला दिन आहे आणि त्यानिमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री महिलांचा एक मोठा महोत्सव या ठिकाणी कोरोची या गावी या ठिकाणी होतोय. संपूर्ण जिल्ह्यातल्या महिला भगिनींना या ताराराणीच्या जिल्ह्यामध्ये एकत्र करणे आणि त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यांच्यातनं मदत करणे, त्याचबरोबर नवे उद्योजका ज्या पाहत आहेत, ज्या बचत गटामध्ये या ठिकाणी काम करतायत त्यांना एक दिशादर्शक अशा पद्धतीचा हा कार्यक्रम राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात येतोय. मुख्यमंत्री महोदय दोन तीन विविध कार्यक्रमांसाठी येत आहेत. हा एक कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर माणगाव परिषदेचं जे गाव आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि सन्माननीय शाहूजी महाराज यांची या ठिकाणी भेट झाली आणि त्यातनं बहुजन समाजाची चळवळ या ठिकाणी सुरू झाली. त्याही गावी भेट देऊन लंडन हाऊस जी प्रतिकृती त्या ठिकाणी तयार झाली त्याचाही लोकार्पण सोहळा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडतोय. आणि बहुजन समाजातील मुला मुलींना शिकण्यासाठी म्हणून स्वराज्य भवन तालुक्या तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केलंय आणि माझ्या संकल्पनेतनं झालेल्या ह्या मरा स्वराज्य भवनाला त्याचाही पायापूजन सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हातकणंगले आणि वडगाव या ठिकाणी होतोय. असे चार कार्यक्रम या दिवसामध्ये या ठिकाणी होणार
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातो. काय सांगाल?
आहेत. शासनाचे प्रमुख हे मुख्यमंत्री आहेत आणि जाईल तिथं मुख्यमंत्र्यांना वाढणारा प्रतिसाद, तिथं जिथं या ठिकाणी मुख्यमंत्री जात आहेत त्या पद्धतीनं कामाची त्यांची असणारा उरक आणि लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून अगदी कमी वेळेमध्ये मुख्यमंत्री अगदी सर्वसामान्य माणसांच्या मध्ये या ठिकाणी मिक्स होतात, त्यांचे प्रश्न समजून घेतात आणि त्याच्यावर निकाल काढतात. आज सुद्धा kolhapur जिल्ह्याला ज्या ज्यावेळी या ठिकाणी मुख्यमंत्री आले त्यावेळी kolhapur जिल्ह्यासाठी काही ना काहीतरी भेट देऊन गेलेत. निश्चितपणे मला खात्री आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कर्मधर्म संयोगानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. याही मतदारसंघाला भरीव भेट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या मार्फत मिळेल.